एक मोठी बातमी समोर आली आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये भाजपाला मोठे खिंडार. भिवंडी ग्रामीण 2024चा आमदार होण्याच्या अनेकांच्या स्वप्नांना सुरू. भाजपा भिवंडी ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख दशरथ पाटील यांनी आज हजारो समर्थक व अनेक सरपंचासहित आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. दशरथ गुरुजींच्या शिवसेना प्रवेशाने भिवंडी ग्रामीणमध्ये भाजपला मोठे खिंडार पडले आहे. त्याचबरोबर भिवंडी ग्रामीणचा 2024चा आमदार होण्याच्या अनेकांच्या मनसुब्यांना मोठा तडा गेले आहेत. दशरथ पाटील हे गुरुजी म्हणून भिवंडी ग्रामीणमध्ये प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर परिसरातील तरुण वर्गांचा त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित झाले आहेत. त्याचबरोबर या परिसरात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. कारण मागील विधानसभा निवडणूक 2009 व 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या तिकिटावर भिवंडी ग्रामीण विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली होती. यात अगदी थोड्या मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. त्याचबरोबर भिवंडी ग्रामीणचे विद्यमान आमदारांबाबत या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. कारण त्या आतापर्यंत त्यांनी या मतदारसंघात कुठलेही ठोस विकास कामे केलेली नाहीत. त्याचबरोबर विद्यमान आमदारांनी शिवसेना पक्षात बंडखोरी करत एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केल्याने या मतदारसंघातील शिवसेना सैनिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. आज दशरथ गुरुजींनी जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आपल्या हजारो समर्थकांसह तसेच जिल्हा परिषद सदस्य, 7 सरपंच, 30 ते 40 बूथ प्रमुखांसह जो पक्षप्रवेश केल्याने भिवंडी ग्रामीण सभा मतदारसंघात च्या विधानसभा निवडणुकीत जे आगामी उमेदवार असतील त्या अनेकांच्या मनात धडकी भरली आहे.
ठाकरे यांच्या हातून आज आपला सगळ्यांचा पक्षप्रवेश होतोय आणि साहेबांच्या वतीने तो पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन की साहेब, मी मूळचा शिवसैनिकच होतो आणि पुन्हा मी माझ्या स्वगृही परततोय निष्ठेने आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद कुठेतरी मनामध्ये आहेत, ते असेच माझ्या पाठीमागे असू द्या, तेवढंच यावेळी मी सांगेन. आणि अतिशय निष्ठेने या पडत्या काळामध्ये आम्ही सगळे ही तरुण मुलं इथे दिसतात, तुम्हाला साथ देण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत आणि ही साथ अखंड सदैव तुमच्या सोबत आम्ही देऊ, इतकंच या प्रसंगी सांगेन. धन्यवाद.
तुमच्या सर्वांचं मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत. दशरथजी, आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये, पण काळ पडता असतो तेव्हा भविष्यकाळ चढता असतो. म्हणजे पडलेला असतो, आपण तर पडलेलो नाहीच आहोत, आपल्यात गद्दारी केली गेली, तो चढतो आणि तो चढलेला असतो तो पडत असतो. त्याच्यामुळे जो चढलाय तो पडणार आणि त्याला पाडणारच, या निश्चयाने तुम्ही आलेला आहे.
मी गेले काही दिवस आता राज्यामध्ये कुटुंब संवादाला सुरुवात केलेली आहे. कोकण किनारपट्टी झाली, आता मराठवाड्यात जाईल, असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात मी फिरणार. एक चित्र नक्की बघतोय की महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांच्या विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर चीड आहे, भयंकर संताप आहे. आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की दसरेजी तुम्ही भारतीय जनता पक्षातून आलात. मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि फोडाफोडी, तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते यासाठी केला होता, अट्टाहास म्हणून घातलं होतं का की तुम्ही सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सतरंजा उचलायला लावून तुमच्या डोक्यावरती हे जे उपरे बाजार गुंडगे बसवले जात आहेत, इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच, राजकारणात हरवतीलच, पण महाराष्ट्रामध्ये ही कीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात, तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच. पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत, आता तुम्ही म्हणालात की शिवसेनेत होता, तिकडे गेलात, परत आलात, तुम्हाला कोणालाही शिवसेनेत आल्याचा पश्चाताप होणार नाही ही ग्वाही देतो, खात्री देतो. जय हिंद.
उद्धव साहेब आगे बढ़ो.